दवाखान्यात आमचा बंधू घेऊन गेला दवाखान्यात. दवाखान्यात नेल्यावर मग त्याला आमच्या बंधूंना ॲडमिट केलं दवाखान्यात नेऊन. मग दवाखान्यात ॲडमिट करून नेऊन त्याला त्याला ॲडमिट करून पुन्हा हे मेडिकल आणाय बाहेर गेला तसं. मग हे मेडिकल घेऊन आला, दवाखान्यात गेला. दवाखान्यात जाऊन त्याने बघितलं तर ती नव्हता मध्ये, जे नव्हता मध्ये. त्याला बघितलं बघितलं इकडं तिकडं बघितलं आसपास, कुठं दिसला नाही. मग बंधू आमचा बाहेर येऊन स- दवाखान्याच्या बाहेर येऊन वरांड्यात येऊन झोपला. झोपल्यावर मग ही बाहेर येऊन आला आला की पिऊन आलता ती पिऊन आलता ती. मग येऊन आहे ना डायरेक्ट त्यांनी वार केला मोठ्या दगडानं, डायरेक्ट आहे कॅमेऱ्याच्या समोर, पोलीस आपलं सरकारी दवाखान्याच्या समोर.
C C T V मध्ये आहे.
हा, शेट कॅमेरा आहे त्याच्यात आहे ना, मारताना दगड मारताना ती व्हिडिओ सुद्धा निघालेला आहे त्याच्यात. हा,
ते- त्याच्या मागचं काही कारण
त्याचं कारण काहीच नाही, दोघांची दुश्मनी नाही, काही नाही. फक्त त्याचं ट्रॅक्टर पलटी झालं आणि टोळी पळून गेली म्हणून त्यांनी त्याचं एवढंच कारण होतं त्याचं.
त्याचा राग त्याच्यावर काढला तुम्ही?
हा, त्याच्यावर राग काढला त्यांनी.
मग आता काय मागणी आहे?
आमचं म्हणणं आहे त्याला फाशी व्हावं आणि त्याच्या लेकराचे सरकारनं काहीतरी बघावं त्याच्या लेकरा बाळाला.
पाठपुरावा केला तुम्ही?
हा,
पोलिसांचं, कर्नाटक पोलिसांचं काय म्हणणं?
ते आम्हाला काहीच म्हणले ना ते. आता ते उद्या त्याला येणार आहेत, ते बोलते ना काय काय म्हणते ते.